बस स्टँडवर प्रवाशांचे पैसे आणि दागिने चोरणाऱ्या महिलेस जेरबंद करून स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणच्या पथकानं एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मागील काही दिवसात एस टी स्थानकावर प्रवाशांचे दागिने आणि पैसे चोरीचे गुन्हे घडले होते. या गुन्ह्यांची उकल करण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथकं तयार करून जिल्ह्यातील महत्त्वाच्या बस स्टँडवरील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने आणि त्यांच्या पथकानं रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेण्यासाठी कुर्डुवाडी तालुका माढा इथं गेले असता त्यांच्या पथकातील police head constable Abasaheb Munde यांना गोपनीय माहिती मिळाली की सोनारी तालुका परांडा जिल्हा उस्मानाबाद इथं राहणारी आणि वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन तेथील बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने आणि पाकिटं चोरी करण्याची सवय असलेली महिला सध्या कुर्डुवाडी बस स्थानकावर वावरत आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांनी त्यांच्या पथकानं या ठिकाणी वावरत असलेल्या महिलेस ताब्यात घेतलं. महिला पोलीस कर्मचारी मोहिनी भोगे यांनी तिला ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडं अधिक चौकशी केली असता आपलं नाव उषा अशोक सांगळे, वय वर्ष पस्तीस, राहणार सोनारी, तालुका परांडा असं तिनं सांगितलं. दरम्यान कुर्डुवाडी बस स्थानकावर येण्याचं कारण विचारलं असता संबंधित महिलेनं उडवाउडवीची उत्तरं दिली. यामुळं संशय अधिक बळावल्यानं अधिक चौकशी केली असता या महिलेनं चालू वर्षात कुर्डुवाडी बस स्थानकावर दोन वेळा आणि अकलूज बस स्थानक इथं एक वेळा प्रवाशांचे दागिने आणि पाकिटं चोरल्याचं कबूल केलं. याप्रमाणे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. एकूण एक लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक इसाक मुजावर, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, Nilkanth Jadhavar, police head constable Abasaheb Munde, Dhanaji Gade, महिला police head constable Mohini Bhoge, police constable Sagar Dhore Patil, Akshay Dongre, चालक पोलीस नाईक समीर शेख आदींनी बजावली.